श्लोक अकरावा. शुचौ देशे प्रतिष्ठाप्य स्थिरमासनमात्मनः नात्युच्छ्रितन्नातिनीचैलाजिनकुशोत्तरम्. अर्थ, ज्यात प्रथम दर्भ, त्यावर मृगाचे कातडे, त्यावर वस्त्र असा क्रम आहे आणि जे अति उंच किंवा अति सखल नाही असे आपले निश्चल आसन शुभ स्थानी घालावे. विवरण. शुचौ देशे योग साधना करणाऱ्या साधकाने पवित्र, निर्मल, निरोगी व निर्भय अशा प्रदेशात आपले वास्तव्य करावे. कारण काही प्रदेश अतिथंडी, अतिउष्ण किंवा खूप पर्जन्यमान असलेले असतात. तेथील हवामानाचा आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. असे म्हणतात की नर्मदा काठी योग साधना करण्यासाठी अनुकूल हवापाणी आहे. तसेच गिरनार पर्वत, हिमालयातील काही भाग, सह्याद्री पर्वत म्हणजे शिवथर घळीसारखी काही ठिकाणे येथे अशी मनोरम व सुयोग्य स्थाने आहेत. स्थान कोठेही निवडावे पण ते पवित्र हवे. तेथे जंगली पशुपक्षी अगर उपद्रवी माणसे असू नयेत. माणसांची खूप वर्दळही नको. तेथे फक्त साधक व सत्पुरुष यांचाच वास असायला हवा. तसेच ते नैसर्गिकदृष्ट्या सुद्धा मनोहर हवे. ज्ञानदेव म्हणतात, असे स्थान हवे की तेथे जाता क्षणी पाखंडी लोकांना सुद्धा तेथे बसून तप करावे असे वाटले पाहिजे. किंवा एखाद्या विलासी राजाला ते पाहून म्हणजे ते स्थान पाहून आपले राज्य सोडून देऊन इथेच येऊन राहावे असे वाटले पाहिजे. आता ते स्थान कसे असायला पाहिजे? ते तेथे बारा महिने गोड फळे देणारी झाडे, पावसाळ्यात सुद्धा शुद्ध पाण्याचे झरे, थोडे ऊन, शांत वारा असलेले निशब्द प्रशांत असे ठिकाण, एखादी गुहा किंवा शिवमंदिर असेल तेथे साधना करावी. आसन आसन कसे असावे त्याचेही इथे मार्गदर्शन केलेलं आहे. आसनासाठी भूमीवर दर्भासन, त्यावर कृष्णाजीन, हरिणाचे कातडे, त्यावर मऊ वस्त्राची घडी ठेवावी. तेथील जमीन नीट तयार केलेली असावी. ती उंच सखल दगडाची फरशीची नसावी, कारण दगडाची अगर फरशीची जमीन उन्हाळ्यात तापते तर थंडीत गार पडते. ती जागा अति उंच किंवा अगदी जमिनीलगत असू नये, कारण अति उंच असेल तर साधना करताना साधक खाली पडून अपघात होण्याची भीती असते. आणि अगदी जर जमिनीलगत असेल तर तिथे किडामुंगी, सरपटणारे प्राणी यांचेपासून धोका उत्पन्न होऊ शकतो. तसेच जमिनीतील गारठा बाधू शकतो, म्हणून जमिनीपासून चार बोटे वर आसन असावे. मात्र आसनासाठी गादीचा उपयोग करू नये. सुती कपड्याऐवजी न टोचणारे मऊ कांबळे चालू शकते. दर्भ भगवंताचा जो वराह अवतार झाला त्याचे रोमापासून दर्भाची उत्पत्ती झाली, म्हणून ते फार पवित्र मानले जाते. अशा दर्भापासून तयार केलेले आसन वापरावे. दर्भ नेहमी कपड्यात गुंडाळून ठेवतात. पवित्र प्रोक्षण इत्यादी गोष्टीसाठी याचा वापर केला जातो. मृगाजीन दर्भ अंगाला टोचू नये व आपल्या शरीरातील जी विद्युत शक्ती आहे ती आसनातून जमिनीकडे खेचली जाऊ नये म्हणून हरिणाचे कातडे वापरतात. मात्र असे कातडे शिकार करून मारलेल्या हरणाचे असू नये, तर नैसर्गिकरित्या ज्याचा मृत्यू झालेला आहे अशाच हरणाचे कातडे यासाठी उपयोगात आणावे. आसन स्थिर असावे, ते हलणारे खडबडीत असू नये. थोडक्यात ज्यावर बसून ध्यान करायचे ते ध्यान बाह्य साधनांनी विचलित होऊ नये याची सर्व प्रकारची खबरदारी घ्यावी. म्हणून आत्मन स्थिर स्थिर आसन, आपले आसन स्थिर असावे. या श्लोकाचे ज्ञानदेवांनी फार सुंदर वर्णन ज्ञानेश्वरीत केलेले आहे. ते वाचताना एवढे निसर्गचित्र, एखादे निसर्गचित्रच आपल्या डोळ्यासमोर उभे राहते. चित्रकाराने हे वर्णन वाचले तर तो केवळ आपल्या मनचक्षुसमोर आलेल्या दृश्याचे सुंदर असे चित्रण करू शकेल. इथे आपण थांबूया.